शिर्डीजवळील सावळविहीर खुर्द या ठिकाणी अजिंक्यनगर परिसरात आज दुपारी एका चार वर्षीय चिमुकल्याचा विहिरीत पडून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. अन्वय श्रीकांत वरपे, वय वर्ष अंदाजे साडेतीन ते चार वर्ष, हा बालक घराच्या मागील मोकळ्या जागेमध्ये खेळत असताना अचानक बेपत्ता झाला. नेहमीप्रमाणे खेळून घरी न परतल्यानं नातेवाईकांनी तातडीनं शोध मोहीम सुरू केली. शोध मोहीम दरम्यान जवळील विहिरीच्या काठावर अन्वयची चप्पल दिसून आली. त्यामुळे तो विहिरीत पडल्याची शंका बळावली. त्यानंतर तत्काळ पोलिसांना माहिती देण्यात येऊन अग्निशामक दलाला माहिती देण्यात आली. घटना कळताच शिर्डी नगर परिषदेचे अग्निशमन दल, साईबाबा संस्थानचे अग्निशमन पथक आणि शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. विहिरीत मोठ्या प्रमाणात पाणी असल्यानं शोधकार्याला मोठा अडथळा येत होता. अग्निशमन दलानं मोटारी आणि इलेक्ट्रिकल पंपाच्या साहाय्यानं सलग पाच तास पाणी उपसण्याचं काम सुरू ठेवलं. स्थानिक नागरिकांनीही शोध मोहिमेअंतर्गत सक्रिय सहकार्य केलं. अखेर जवळपास पाच तासांच्या प्रयत्नानंतर अन्वयचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आला. मृतदेह बाहेर काढतानाच परिसरात शोककळा पसरली. वरपे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. vedh news साठी प्रतिनिधी योगेश घोलप, कोपरगाव.